अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज संध्याकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी वैशाख पौर्णिमा लागणार आहे. ती उद्या संध्याकाळी सात वाजता संपणार आहे. थोडक्यात काय, उद्या संपूर्ण दिवस आहे. आपल्याला या शुभ दिनी, जसं तुम्हाला माहिती आहे की शुक्र आदित्य योग, गुरु आदित्य योग आणि गजकेसरी योग हे सगळे योग जुळून आलेले आहे, म्हणून ह्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता सेवा काय करायची ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आज मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला उद्या न चुकता करायचा आहे. आता उपाय काय कराय उपाय कसा करायचा आहे, काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी कुठलाही उपाय करताना मनात एक श्रद्धा ठेवायची, विश्वास ठेवायचा की मी ज्या कामासाठी हा उपाय करणार आहोत ते माझं काम होणार आहे. आता हा हा जो उपाय आहे हा का बरं करायचा ते तुम्हाला आधी सांगते. सगळ्यात आधी की आपल्या घरात काही बाधा आहे, कटकट आहे, नकारात्मकता आहे. कधी कधी होतं बघा की सगळं सुरळीत चाललं असतं पण काही ना काही होतं आणि घरात एक बाधा निर्माण होते, कटकट होते, किंवा अमावास्या आली की घरात कटकट होते होते किंवा किंवा ना अष्टमी आली तरी घरात कटकट होते. तर याच्यासाठी तुम्हाला मी एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा आणि तो घराभोवती कसा फिरवायचा त्याच्याबद्दलच आजची माहिती आहे. सगळ्यात आधी आपल्या घरात जरी सगळं चांगलं असेल पण काही ना काही असतं बघा, आपल्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती चांगला असेल असं नाही. कधी कधी दे देवाच्या कृपेने आपल्याला माहिती असतं की आपल्या आयुष्यामध्ये किती अडचणी आहे, किती संकट आहे, पण जगाला काहीतरी वेगळंच रूप वाटतं. जगाला वाटतं ही खूप सुखी आहे आणि हिचं खूप चांगलं आहे, आणि कुठेतरी तो एक नजर दोषाचा परिणाम असतो. तुमच्या आयुष्यात असो किंवा नसो, हा उप उपाय तुम्ही आवर्जून करा. उद्या संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रदोषकाळी अगदी सहा साडेसहा सात वाजता केला तरी हरकत नाही तुम्ही, किंवा साडेसात आठपर्यंत केला तरी हरकत नाही. काय करायचं आहे, एक तुम्हाला निरंजन घ्यायची आहे. निरंजन अगदी कुठली पण घ्या, पण ती घेतली साधी तरी चालेल. त्याच्याबरोबर तुम्हाला दोन फुलवाती मिळून एक वात बनवायची, म्हणजेच काय, दोन फुलवाती घ्यायची आहे, ते दोन फुलवाती एकत्र करायचे आहे, म्हणजे त्याची एक वात बनणार. त्या वातीमध्ये शुद्ध तूप टाकायचं. शुद्ध गाईचं तूप असेल तर अतिशय उत्तम, खूप चांगलं. ज्यांना नसेल शुद्ध गाईचं तूप वापरणं किंवा घरात नाही तर घरातलं जे म्हशीचं तूप आहे घरातलं ते तुम्ही त्याच्यात त्या दिव्यात टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करताना त्याच्यावर दहा बारा मोहरी टाकायची, पिवळी मोहरी, पिवळी मोहरी तुम्हाला त्याच्यामध्ये दहा बारा टाकायची आहे. आता तुम्हाला असं वाटेल की ताई मग डायरेक्ट मोहरीच्याच तेलाचा दिवा लावू का? नाही, पिवळी मोहरी ही तांत्रिक कामासाठी वापरली जाते. आता तांत्रिक काम म्हणजे काय, कुठं काही आपल्याला काही करणी बाधा वगैरे करायची नाही, पण घरात ज्या काही अडचणी आहेत, घरात जे काही बाधा आहे, संकट आहे, तर त्यांच्यासाठी ही मोहरी खूप अतिशय महत्त्वाची मानली जाते. अमावास्याच्या दिवशी पण आपण ह्या मोहरीचे उपाय आपण करत असतो. म्हणून शुद्ध गाईच्या तुपामध्ये किंवा कुठल्याही तुपामध्ये दोन फुलवाती मिळून एक वात करायची आणि त्या वातीवरच म्हणजे त्या फुल त्या तुपावरच तुम्हाला अगदी दहा बारा मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी, काळी नाही, परत एकदा सांगते, पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. ती टाकली का तो दिवा तुम्हाला तो प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केला, अगदी थोडा सेकंद तो देवासमोर ठेव, अर्थात तो तुम्हाला देवासमोरच तो प्रज्वलित करायचा आहे. देवासमोर ठेवल्यावर आपल्या संपूर्ण घराच्या चारही कोपऱ्यामध्ये तू तुम्हाला तो फिरवायचा आहे. आता संपूर्ण घराचं म्हणजे मग कोणाचं वन बी एच के घर असेल, टू बी एच के असेल, थ्री बी एच के असेल, बंगला असेल, काय असेल ते तुमचं, संडास बाथरूम सोडून किंवा संडास बाथरूम किंवा ड्राय एरिया किंवा बाल्कनी सोडून तुम्हाला सगळीकडे ती जो तो जो दिवा आहे तो फिरवायचा आहे. ठीक आहे. फिरवताना मनात एकच आहे की हा उपाय करताना माझ्या घरातली जी काही कटकट आहे, जी काही नजर लागलेली आहे, जी काही बाधा आहे किंवा जे काही पैसे अडकून राहिले आहे, कारण कुठेतरी हा प्रकार असतो घरात, घरात कटकटीचं कारण पण आपणच असतो किंवा काही ना काही होतं घरात, एखादा माणूस येऊन गेला की घरात कटकट होते, तर तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तुम्ही रोज केला तरी चालेल, पण नाही शक्य होत तर अशा शुभदिनी तुम्ही करू शकता. तो दिवा संपूर्ण फिरवला की तुमचा जो उमरा आहे तो, तो तुम्ही उमऱ्यावर ठेवायचा आहे. उमराच्या आत बाहेर वरती खाली कुठेच नाही, उंबरा जिथे आहे तिथे तो तुम्हाला उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा, नाहीतर मध्ये ठेवा, कुठे पण ठेवा. आता दिवा प्रज्वलित होत असताना तुम्हाला सेफ्टी डोअर, प्रत्येकाच्या घरात सेफ्टी डोअर असेल तर ते तुम्ही खुलं करून ठेवू शकता. थोडा वेळ ते ना उघडं ठेवा. मुख्य दरवाजा असो किंवा सेफ्टी डोअर असो ते सगळे उघडे ठेवा. दारं खिडक्या हा उपाय करताना सगळे दारं खिडकी तुम्ही उघड्या ठेवा. आता डास येत असेल आणि अर्थात इतकं गरम होतं की आपण आता सगळे दारं खिडक्या उघडेच ठेवतो, पण जर डास वगैरे येत असेल तर जाळीची खिडकी तुम्ही लावू शकता. पण हा जो उपाय करताना दारं बंद करू नका, खिडक्या बंद करू नका, कारण सगळी बाधा आपल्याला बाहेर काढायची आहे. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, हा उपाय करताना ज्याचं स्वतःचं घर आहे त्यांनीच उपाय करा. कळतंय का? एखाद्या वास्तूतली बाधा, आपली वास्तू आहे तर आपण खूप उपाय तापाय सेवा करणार. तुम्ही जर रेंटच्या घरात राहत आहे तर ती त्यांची बाधा असते, ती त्यांची वास्तू असते. भले तुम्ही तिथे रा-, राहता, पण जे दोष असतात ते त्यांचे असतात आणि त्याच्यामुळे त्या घराला ते दोष येतात. म्हणून तुम्ही जर भाडेतत्वावर राहत असेल, रेंटचं घर असेल तर हा उपाय अजिबात करू नका. जे चाललं आहे रोज कालभैरवाष्टकम म्हणा, जर तुम्हाला वाटतं की बाधा आहे काही आहे तर कालभैरवाष्टकम म्हणा, पण स्वतःचं घर असेल तरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ठीक आहे. आता दिवा जेवढा वेळ प्रज्वलित होईल तेवढा वेळ करा. हवा तर फार कमी आहे की दिवा, दिवा भिजणार नाही, आणि जरी भिजला तरी तो घाबरू नका. तुम्हाला वाटत तर तुम्ही तो परत प्रज्वलित करू शकता संपूर्ण तूप संपेपर्यंत. ठीक आहे. नंतर त्याचं जी काही राख उरणार आहे किंवा मो-, मोहरी उरणार आहे, जी दिव्याची काजळी असते खाली ती उरणार आहे, तर ती तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून देऊ शकता. ठीक आहे. हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा हा उपाय केव्हा केव्हा करायचा, तर हा जो उपाय तुम्हाला सा-, सांगितला आहे तर हा तुम्हाला तुम्हाला अमावस्येला करायचं आहे, दुर्गाष्टमी असेल तेव्हा करू शकता, दर शनिवारी करू शकता, दररोज केला तर अतिशय उत्तम. रोज इतकं करणं आणि काही बघा कुठली काही सेवा मंत्र उपचार असं काहीच नाही, म्हणून तुम्ही अगदी रोज केला तरी हरकत नाही. पौर्णिमेच्या दिवशी केला तर अतिशय उत्तम. ज्या दिवशी सांगितलं आहे त्या दिवशी करा. नाही आता जर तुम्ही म्हणाल की हे किती दिवस करायचं, तुम्ही अगदी चाळीस दिवस ही सेवा केली तरी चालेल, किंवा अकरा पौर्णिमा तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, अकरा अमावस्या हा उपाय केला तरी चालेल, हरकत नाही. तुम्ही करून बघा, तुम्हाला अनुभव येईल. अनुभव आल्याशिवाय राह राहणार नाही, फार प्रभावी आहे ते सगळं. ठीक आहे, त्याच्यासाठी फक्त इतकं झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.